सर्वांना नमस्कार, शुभप्रभात. मी शुभम शिंदे, आदरणीय वडील ज्येष्ठ कवी व लेखक श्री सोपानराव दत्तात्रय शिंदे, राहणार चितळी, तालुका खटाव, जिल्हा सातारा, लिखित आयुष्याच्या वाटेवर या काव्यसंग्रहातील असं र कसं हे काव्य मी आज आपणासमोर सादर करीत आहे. असं र कसं, असं र कसं उलट सुलट सगळं, हातचं सोडून पळत्याच्या मागं लागणं. असं र कसं उलट सुलट सगळं, हातचं सोडून पळत्याच्या मागं लागणं. खोट्याला खरं खऱ्याला खोटं म्हणणं, खोट्याला खरं खऱ्याला खोटं म्हणणं. तोंडावर गोड माघाऱ्या चुगली करणं, तोंडावर गोड माघाऱ्या चुगली करणं. असं र कसं उलट सुलट सगळं, असं र कसं उलट सुलट सगळं. हातानं करून नाकबुलीला येणं, हातानं करून नाकबुलीला येणं. विश्वासाला अविश्वासानं फसवणं, गोड बोलून गळ्यात घोंगडं अडकवणं. विश्वासाला अविश्वासानं फसवणं, गोड बोलून गळ्यात घोंगडं अडकवणं. असं र कसं उलट सुलट सगळं, असं र कसं उलट सुलट सगळं. जिवंतपणी वाट बघत बसणं, मेल्यावर मशानात चहाचा कप ठेवणं. जिवंतपणी वाट बघत बसणं, मेल्यावर मशानात चहाचा कप ठेवणं. म्हातारपणी हेळसांड करून मरणास का म्हणणं, म्हातारपणी हेळसांड करून मरणास का म्हणणं. असं र कसं उलट सुलट सगळं, असं र कसं उलट सुलट सगळं. आजारात औषध पाण्याकडे दुर्लक्ष करणं, मेल्यावर ओक्साबोक्शी रडणं. आजारात औषध पाण्याकडे दुर्लक्ष करणं, मेल्यावर ओक्साबोक्शी रडणं. वर गेल्यावर फोटोला हार घालणं, वर गेल्यावर फोटोला हार घालणं. असं र कसं उलट सुलट सगळं, असं र कसं उलट सुलट सगळं. उंदराची पूजा गणेशाबरोबर करणं, उंदराची पूजा गणेशाबरोबर करणं. जिवंत दिसल्यावर काठीनं मारणं, जिवंत दिसल्यावर काठीनं मारणं. दगडाच्या नागोबाला दुधानं अंघोळ घालणं, दगडाच्या नागोबाला दुधानं अंघोळ घालणं. असं र कसं उलट सुलट सगळं, असं र कसं उलट सुलट सगळं. खरा दिसल्यास दगडाने ठेचून मारणं, खरा दिसल्यास दगडाने ठेचून मारणं. असं कसं माणसाचं वागणं, सगळं दिसून न दिसल्यासारखं करणं. असं कसं माणसाचं वागणं, सगळं दिसून न दिसल्यासारखं करणं.
काल आदरणीय वडील ज्येष्ठ कवी व लेखक यांच्या झुटिंग या कथासंग्रहातील शेणाची पाटी ही कथा आपणा सर्वांसमोर सादर केली व आपण सर्वांनी या कथेला भरघोस प्रतिसाद दिला, त्याबद्दल आपणा सर्वांचे मनस्वी खूप खूप आभार. धन्यवाद.